मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया आजच्या प्रश्नाला. पहिला प्रश्न, ज्याची पत्नी मरण पावली आहे असा पुरुष काय म्हणतात? पर्याय ए विधवा, बी विधुल्व, सी वीर आणि डी विधूर. आणि उत्तर आहे पर्याय डी विधूर असे म्हणतात. दुसरा प्रश्न, हात दाखवणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? पर्याय आपल्या समोर, ए विजयाची खूण, दोन अभिवादन करणे, तीन निरोप देणे, चार चोप देणे. आणि उत्तर आहे पर्याय चार चोप देणे. पुढचा प्रश्न, दिल्ली हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? पर्याय पाहूयात. A Ganga, B Yamuna, C Sutlej, D Brahmaputra. उत्तर आहे बी यमुना या नदीच्या काठी दिल्ली हे शहर. पुढचा प्रश्न, तलावातील मासेमारी कोणत्या जिल्ह्यात जास्त प्रमाणात केली जाते? पर्याय ए बीड जिल्ह्यात, B Parbhani, C Bhandara, D Latur. उत्तर आहे सी भंडारा तलावांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. पुढचा प्रश्न, रॉक गार्डन कोणत्या शहरात आहे? पर्याय पाहूयात. A Jaipur, B Chandigarh, C Nagpur, D Pune. उत्तर आहे बी चंदीगड या ठिकाणी हे रॉक गार्डन आहे. तुमच्यासाठी कोडे, अशी कोणती गोष्ट आहे जी डोळ्यासमोर येताच डोळे बंद होते? विचार करा, कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर द्यायचं. चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मुलांना, मित्रांना पोलीस भरती, विविध स्पर्धा परीक्षा तयार करण्यासाठी असे व्हिडिओ उपयुक्त ठरतील. नक्की त्यांना शेअर करून पहा. धन्यवाद.